संगमनेर तालुक्यामधील निमगाव टेंभी येथे बिबट्याच्या हल्ल्यामधील महिलेचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संगमनेर तालुक्यातील जाखुरी रोडवर असणाऱ्या वरपे वस्तीवर शिवाजी रतन वरपे ही आपली पत्नी संगीता आणि दोन मुलांसह राहतात. बुधवारी दुपारच्या सुमारास संगीता घराच्या ओट्यावर कपडे धुत असताना गिनी गवतामध्ये दाबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. हे दृश्य त्यांचे दीर ज्ञानदेव वरपे आणि प्रवीण वरपे यांनी पाहिले असता त्यांनी बिबट्याच्या दिशेने धाव घेत भाऊजाई संगीता हिला वाचवण्याचा प्रयत्न केला. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गंभीर झालेल्या संगीता वरपे यांचा डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे यांच्या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या महिलेचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला असता जोपर्यंत वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह हलवणार नाही असा पवित्रा मयत महिलेच्या नातेवाईकांनी व निमगाव टेंभी ग्रामस्थांनी घेतला होता. उपविभागीय वनाधिकारी संदीप पाटील आणि वनक्षेत्रपाल सचिन लोंढे, वनपाल संगीता कोंढार, वनपरीक्षक मंडळ चैतन्य कासार, वनपाल बोरुडे हे ग्रामीण रुग्णालयामध्ये आले असता संतप्त ग्रामस्थ नातेवाईकांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेत, बिबट्यांना नेमकं कुठे सोडले जाते, बिबट्यांची नसबंदी केली जाते का, यासारख्या अनेक प्रश्नांचा भडीमार करत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. दरम्यान भाजपाचे संगमनेर विधानसभा प्रमुख अमोल खताळ हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी हे प्रकरण पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कानावर घातलं आहे. त्यांनी वन विभागाला आवश्यक त्या उपाययोजना करण्याविषयी सूचनाही केल्या असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यानंतर घडलेल्या ठिकाणी आम्ही पिंजरे बसवले आहेत, बिबट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त केला जाईल असं आश्वासन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर मयत महिलेचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला.
मी ज्ञानेश्वर रावसाहेब वरपे, माझी भावजई संगीता शिवाजी वरपे ही घरापुढे कपडे धुत होती. त्यावर बिबट्याने हल्ला केला. तिच्यावर अचानकपणे हल्ला केल्यामुळे ती गंभीर जखमी झाली आणि तिला ओढत नेत नेत मी बघितलं आणि मी त्याच्याकडे भरधाव घेतली, पण प्रयत्न करूनही बिबट्याने ती सोडलं नाही तिला आणि ते न सोडल्यामुळं त्या माझ्या भावजाईचा त्या ठिकाणी प्राण सोडावा लागला.
निमगाव टेंभी येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये संगीता वरपे यांचा वरती हमला होऊन त्यांचा प्राणही झाला आहे. याबाबत आम्ही नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना कल्पना दिली असता त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत सूचना दिल्या असून त्या कुटुंबाच्या पाठीशी निश्चित विखे पाटील व सर्व आमचा परिवार उभा आहे. त्यांना जी काही मदत शासकीय नियमानुसार जी मदत अपेक्षित आहे ती त्यांना देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आणि आत्ताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा चर्चा झाली का जे बिबट्याचं त्या भागात प्रमाण वाढलेलं आहे त्या याच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी अजून जे पिंजरे लावणं किंवा अजून ते रेस्क्यू टीम वगैरे बोलून त्याचा सुद्धा एक बंदोबस्त करण्याचा त्यांचा प्रयास आहे.
मी सरपंच ग्रामपंचायत निमगाव टेंभी. आज आमच्या गावामध्ये आज सकाळी 11 वाजता कैलासवासी संगीता शिवाजी वरपे हिच्यावर बिबट्याने प्राणघातक हल्ला केला व त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला व त्या बिबट्याने त्या महिलेला 20 ते 30 फूट गिन्नी गवतामध्ये ओढून नेलं व ओढून नेल्यानंतर शेजारी असणाऱ्या त्यांच्या पुतण्यांनी भरपूर प्रतिकार केला, पण त्यांनाही त्यांनी दाद दिली नाही व या या सगळ्या प्रकारामध्ये त्या महिलेचा मृत्यू झाला. मी वन विभागाला विनंती करतो की या कुटुंबाला भरपूर अशी मदत मिळावी. आज त्यांची चूल बंद झालेली आहे आणि त्यानंतर फार असे त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे व वन विभागाला विनंती आहे, जे आपण आमच्या निमगावटीमध्ये बिबट्यांची भरपूर मोठ्या प्रमाणात संख्या झालेली आहे आणि दररोज कोणाचं ना कोणाचं काहीतरी नुकसान करतायत, याच्यावर वन विभागाने दखल घेतली पाहिजे आणि जर दखल घेतली नाही तर आम्ही वन विभाग आंदोलन करू. मोठ्या दोन आमचे जे पंचक्रोशीत जर दोन्ही तिन्ही गावं आहेत ते मोठ्या रस्त्यावर येऊ, आंदोलन करू. तर वन विभागाला कळकळीची विनंती, या गोष्टीची दखल घेऊन याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. ते आहे त्याने हा तो नरभक्षक झाला आहे व तो अनेक ठिकाणी परतही असे गुन्हे करू शकतो किंवा कोणाचं नुकसान करू शकतो, कोणाच्या व्यक्तीवर हल्ला करू शकतो, तर याची दखल घेतली पाहिजे, ही कळकळीची विनंती आहे.
शिरापूर घाट. माझे नाव रमेश भगवान वरपे, पोलीस पाटील, निमगाव टेंभी. आज सकाळी 11:15च्या दरम्यान आमच्या वरपे वस्तीवर वाघाने हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये आमच्या भाऊजाई संगीता शिवाजी वरपे यांना वाघाने जबरी जखम केली आणि दवाखान्यात आणेपर्यंत त्यांचा मृत्यू झाला. आणि त्या घटनेची अशी परिस्थिती की त्या धुणं धुत असताना पाठीमागच्या बाजूने आल्यानंतर पाठीमागच्या बाजूला डोक्यामध्ये वार केला आणि ओढत गिन्नी गवतामध्ये ओढत नेलं, जवळजवळ 20 ते 22 फूट ओढत नेलं. आणि त्यानंतर त्यांचा पुतण्या तिथं पळत आला, कुऱ्हाड घेऊन पळत आला, परंतु तो त्याच्यावर पुन्हा त्यांनी अटॅक केला. अटॅक करत असताना तो पुतण्या मागं पळाला. मागं पळाल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर चालू केला आणि ट्रॅक्टरच्या साह्याने त्या गिन्नी गवतामध्ये फिरवल्यानंतर तो वाघाने ते त्यांना सोडून दिलं तिथं आणि वाघ पळून गेला.
दवाखान्यात आल्यानंतर पुढचं हे सांगा ना, वन विभागाचं.
वन विभागाचं कसं अलगा तुमच्या गावात आतापर्यंत काय किती घटना घडलेल्या आहे?
हा, मग विषय बोला आता. वारंवार एक दीड महिन्यापासून हे प्रकरण घडतंय.
हा.
आजूबाजू हा सगळ्या देवगावमध्ये.
ही वाघाची घटना ही वारंवार होत असते आणि आम्ही वन विभागाला कळवतो. यापूर्वी सुद्धा वन विभागाने आमच्याकडून पिंजरे लावल्यानंतर 3 ते 4 वाघ पकडून नेले, परंतु काही अंशात तिथंच सोडतात, जागेवरच परत आणून सोडतात. त्याच्यामुळं मग ते वाघांचं प्रमाण वाढत चाललं आहे. आणि त्याबरोबर आमचा शिरापूर घाट हायवे चालू झाल्यामुळे ते तिथं वाघ सोडण्यास जागा सोपी आहे, त्यामुळं कायम वारंवार तिथं त्या शिरापूरच्या घाटामध्ये वाघ सोडले जातात. आमची ग्रामस्थांची सगळ्यांची मागणी आहे की परिसरातली व पंचक्रोशीतील वाघाला सुळसुळाट केल्यामुळं पंचक्रोशीने देखील मागणी केली की ते शिरापूरच्या घाटात सोडणारे वाघ आपल्यापासून बाजूला सोडावे, अशी ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.